कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियाँ। दिल थाम के जहाँ देखेगा एक दिन ते।
आम्ही बोर्ड लावायचा विचार केला त्यावेळेला काय कॅप्शन द्यायची, काय लिहायचं असा एक विचार होता. हे जे स्वप्न होतं प्राथमिक आरोग्य केंद्राचं, ज्यावेळेला निवडणूक लागली त्यावेळेला आम्ही वचन दिलं होतं की गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आम्ही आणू म्हणून. आणि मग हे फक्त आमचं नाही, तुमचंही नाही, सगळ्यांचंही स्वप्न आज ह्या ठिकाणी सत्यात उतरतंय. म्हणूनच कॅप्शन दिली, बाचणीकरांची स्वप्नपूर्ती आणि आमची वचनपूर्ती.
की जनतेनं इच्छा होती की ह्या अशा प्रवृत्तींचा बिमोड करायचा असेल तर हिमालयासारखा पाठीमागे राहणारा शरद पवारांच्या सारखा पक्ष तुतारीच्या रूपानं आपण स्वीकारावा, ही जनतेच्या मनातली इच्छा होती.
आज आपण जे भूमिपूजन केलं, मी खरंच कौतुक करायचंय मला. जेव्हा ही सत्ता आली आणि उत्तमनी मला वेळ मागितला की राजे मला भेटायचंय, की मला या गावामध्ये काय करायचंय, पहिली गोष्ट उत्तमनी सांगितली की या गावामध्ये मला आरोग्य केंद्र आणायचंय. आरोग्य केंद्र आपण बाचणीमध्ये केले, कागल मतदारसंघामध्ये एवढे चांगले आरोग्य सेवा आपण करू की कोणाला कोल्हापूरला पण जायची आवश्यकता लागायला नाही पाहिजे.
जब नजदीक से देखे तो खुशियों के आंसू आए, तू नजरों को वो मंजर देना. खूबी.